सुद्धा मी विनंती करतो, सर्व जे विराजमान मान्यवर आहेत आपण सुद्धा बसून घ्यायचं. सामन्याला मात्र सुरुवात होती. यावेळेला आपण पाहतोय या आजच्या दिवसातील बिग फाईट मेगा फायनलचा शेवटचा सामना रंगणाऱ्या किती ओव्हरची आहे? चार षटकांचा सामना. पंच स्पीडअप करायचंय आणि आपण वारंवार सांगायचंय, वीस मिनिटाचा अवधी असणार आहे.
तर या ठिकाणी पहा, एक जबरदस्त क्रिकेटर आमच्या चापेकर बंधू क्रिकेट संघाचे आणि हातमोडे कुटुंबियांचे जावई सन्मान्य संतोष उदार यांच्याकडून पहा दोन्ही संघांच्यासाठी एक सुवर्ण संधी असेल. सलग तीन चौकार लगावणाऱ्या फलंदाजाला एक हजार रुपये, सलग सहा चौकार जर लगावले तर दोन हजार रुपये, सलग तीन षटकार लगावले तर दोन हजार रुपये आणि सलग सहा षटकार लगावले तर पाच हजार रुपयाचं पारितोषिक पहा संतोष उदार यांच्याकडून.
तर या तर या दरम्यान आपण पाहतोय ज्यांच्या माध्यमातून सर आम्हाला या स्पर्धेसाठी कूलर मिळाला असे आमचे युवा नेते आपण पाहतो या ठिकाणी परेश ठोंबरे यांचं या ठिकाणी आगमन होताना मी विनंती करेन परेश दादा ठोंबरे यांना आपण या ठिकाणी व्यासपीठात विराजमान व्हायचं आहे. ओटो तीन ओव्हरचा सामना असेल, पंधरा मिनिटांमध्ये इनिंग समाप्त करायची आहे आणि दोन धाव्याची पॅनल्टी, दोन चेंडूची पॅनल्टी देखील असेल, दोन चेंडूची पॅनल्टी देखील असेल. SAWLE संघाला पुढच्या सत्रामध्ये फक्त सोळा चेंडूचा खेळ असेल.
धन्यवाद रोशन पाटील. तर याचसाठी केला अट्टाहास, वावा शेवट गोड. नक्कीच दोन चेंडूंची पॅनल्टी या ठिकाणी असेल, तीन षटकांचा सामना असेल. या ठिकाणी पहिला चेंडू किरण पवार या ठिकाणी डिलिव्हर करत असताना खूप चांगली या ठिकाणी धार दाखवत आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून खूप चांगला चेंडू रिलीज करतो. यावेळेस ओव्हर the wicket खूप चांगला चेंडू कार्पेट ड्राईव्ह खेळून काढला, बॅक टू बॉलर. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं, देखणं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं या ठिकाणी. लगातार दोन चेंडू या ठिकाणी डॉट करतोय किरण पवार, एक जबरदस्त अष्टपैलू खेळाडू. यावेळेस चेंडूला लॉफ केलंय, पॉवर जनरेट केली आणि सहा धावांसाठी चेंडू डिपॉझिट केला, षटकार.
सोन्याचा दिस आज आईलाई गो माझे मरू आई देवीचा.
धन्यवाद.
सोन्याचा.
तर निलेश पाटील यांच्याकडून षटकारासाठी एक हजार रुपयाचं पा तीन षटकारांच्यासाठी एक हजार रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे संतोष उदार यांच्याकडून तीन चौकारांसाठी दोन एक हजार, सहा चौकारासाठी दोन हजार आणि सलग तीन षटकारांच्यासाठी दोन हजार आणि सहा षटकार जर दाखवले तर पाच हजार रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी हातमोडे कुटुंबियांचे जावई अर्थात संतोष उदार साहेब यांच्याकडून या ठिकाणी देण्यात येतील. यावेळेस खूप चांगला चेंडू होता, ऑन साईडला जागा बनवण्याचा प्रयत्न होता, pace change of the pace delivery या ठिकाणी केली जाते. पहा रोशन पाटील एक बिणीचा फलंदाज म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, आक्रमक फलंदाज. टेनिस क्रिकेटमध्ये खूप कमी फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात ज्याने शेकडा, ज्याने शतक आपल्या खेळीमधून साकारलेला, त्याचपैकी हा स्फोटक आणि दर्जेदार फलंदाज या ठिकाणी आपल्या तंत्राचा, ताकदीचा वापर करत असताना फायनलच्या या अंतिम महामुकाबल्यामध्ये यावेळेस खूप चांगला चेंडू स्टिअर केला जातो, बॅकफुटवर जात चेंडूला दिशा दिली जाते. ताकद आहे किरण पवारची या ठिकाणी. नक्कीच चेंडू थोडासा काटा बदलतो, आत येतो, फलंदाजाला बॅकफुटवर ढकलण्यासाठी या ठिकाणी मजबूर करतो.
तर सर आपण पाहतो या दरम्यान पुन्हा एकदा सन्मान्य आदरणीय अतिथी नारायण शेठ चौधरी साहेबांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती यावं.
यस,
आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. नक्कीच एका अतिशय चांगला सामना शेवट आहे या स्पर्धेचा. नरेंद्र भगत सर.
नक्कीच अतिशय चांगला सामना शेवट असेल या स्पर्धेचा. आणि ज्या प्रकारे सहारा कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या स्वयंसेवकांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या वरच्या फळीने, मधल्या फळीने ज्या प्रकारे हे सामने यशस्वी करण्यासाठी जे कंबर कसले, ज्या प्रकारचा घाम त्यांनी गाळलाय आणि आज आपण पाहतो खूप मोठ्या संख्येने या पंचक्रोशीतील प्रेक्षक हे सामने या ठिकाणी एन्जॉय करत असताना आणि सातत्याने आपण पाच दिवस या मंचावर सामाजिक, शैक्षणिक, राजनैतिक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करणारे मान्यवर देखील आपण पाहतो. आणि आज आपण या व्यासपीठावर देखील मान्यवर मान्यवरांची खूप मोठी मांदियाळी या ठिकाणी पाहतो. ट्वेंटी फोर लाईव्हच्या रूपाने युट्यूबला या स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्ट केले जातं. यावेळेस स्लॉगिंग करण्याचा प्रयत्न होता, ऑफ साईडला जास्त सफल झाले होते. नक्कीच या ठिकाणी बाईकच्या रूपाने सिंगल या ठिकाणी अंकित केली जाते. तर स्कोर कार्डचा जर आपण विचार केला तर नऊ धावा या ठिकाणी पाहायला मिळतात. मागच्या सामन्यामध्ये खूप स्फोटक फलंदाजी केली होती याच SAWLE क्रिकेट संघाने. नक्कीच जर तगडं आव्हान उभं करायचं असेल तर KOPAR क्रिकेट संघाचे फलंदाज रोशन पाटील आणि अमोल पाटील या फलंदाजांना खूप खूप भरीव कामगिरी या ठिकाणी करावी लागेल. ओव्हर the wicket. यावेळेस बॅटचा फेस खोलतो, वॅकंट एरियामध्ये वन बाउन्स सीमा पार चौकार.
बारक्या मल्हार यो सामना जिंकून दाखव बारक्या मल्हार. अरे पाहिजे तेवढ्या देईन दिलक्या.
धन्यवाद डीजे मास्टर. खूप अप्रतिम फटका या ठिकाणी पाहायला मिळतो. फलंदाज नेहमी चेंडूला खेळत असतो, मात्र या ठिकाणी फिल्डिंगला खेळताना आपल्याला पाहायला मिळतो रोशन पाटील. आपण पाहिलं लॉंग ऑन आणि काऊ कॉर्नरचा वॅकंट एरिया होता. स्ट्रोकचं सिलेक्शन अतिशय अप्रतिम पाहायला मिळालं. एक्झिक्यूट केला, पॉवर जनरेट केली आणि चौकार या ठिकाणी दाखवला. या फटक्याच्या मदतीने त्वेषाने कमबॅक करत असताना या ठिकाणी पाहायला मिळतं. जबरदस्त कमबॅक या ठिकाणी फलंदाजीच्या माध्यमातून. यावेळेस चांगला चेंडू, कव्हर ड्राईव्ह खेळण्याचा प्रयत्न, नक्कीच त्या ठिकाणी देखणं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. सिंगल या ठिकाणी अंकित केली जाते. चौदा धावा स्कोर कार्डवर. बक्षिसांची खूप मोठी खैरात या ठिकाणी पाहायला मिळते. चौकार षटकारांच्यासाठी मोठे पारितोषिक या ठिकाणी नक्कीच लावण्यात आले. मात्र सामन्यावर कॉन्सन्ट्रेट केलेलं या ठिकाणी मोहाला या ठिकाणी बळी पडताना दिसत नाही तो KOPAR क्रिकेट संघ. लक्ष एकच असेल, सरपंच चषक या ठिकाणी उचलायचा असेल. ओव्हर the wicket. यावेळेस ऑन साईडला एक्झिक्यूट केलाय किरण पवार येतो झेल खाली आणि नक्कीच या ठिकाणी कोणत्याही प्रकारची शिंदी संधी नसेल. फलंदाज अमोल पाटील याला परतावं लागेल. डीजे
तर नक्कीच डीजे आपण थांबायचा आहे. आज खऱ्या अर्थाने या स्पर्धेसाठी ज्या सर्वांचं योगदान आम्हाला लाभलं त्या सर्वांचं आम्ही नक्कीच या ठिकाणी स्वागत करू. गेले की पाच दिवस ही स्पर्धा आपण रंगताना सर या मैदानात पाहतो आणि पहिल्यांदा या तुरमाळे गावामध्ये या पंचक्रोशीमध्ये एक सर्वात मोठी स्पर्धा रंगताना आपण पाहतोय. आणि या मैदानासाठी आपण पाहतो या स्पर्धेचे लाडके आयोजक आमचे मित्र रोशन आतमुडे यांचं नक्कीच मी या ठिकाणी स्वागत करेन, ज्यांना खूप चांगलं योगदान या स्पर्धेला दिलंय. आणि या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं संपूर्ण स्पर्धेचा अपडेट, प्रत्येक गोष्टीचा लेखाजोखा ज्यांच्या माध्यमातून पाहिला, ज्या प्रमाणाचं बजेट सादर कर केलं जातं तशा पद्धतीचं बजेट सातत्याने ज्यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून राखला, पडद्यामागचे कलाकार मी ज्यांना नक्कीच या स्पर्धेचं म्हणेल आणि त्या नक्कीच त्याचा आवर्जून उल्लेख करेन आमचे शिरीषदादा भोपी एक चांगले सुशिक्षित असे तरुण आहेत आणि ज्यांच्या माध्यमातून संपूर्ण या स्पर्धेची लेखाटिका लेखाटिपणी त्यांच्या हातामध्ये होती आणि त्यांच्या माध्यमातून चांगलं कार्य आज खऱ्या तर पाचव्या दिवसापर्यंत पाहायला मिळालं. स्वागत आहे शिरीषदादा भोपी आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून. ओटू भगत सर.
नक्कीच रोशन, खूप मोठं योगदान असेल शिरीष भोपी यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून. यावेळेस खूप चांगला चेंडू खोलवर टप्प्याचा खोदून काढला चेंडू कव्हर्स मध्ये जातो. सिंगल डबल वर प्राधान्य या ठिकाणी द्यायला मिळतं. एकूण जर आपण विचार केला दोन षटकांचा, पहिल्या षटकामध्ये एक षटकार दाखवला होता, आठ धावा कुठून काढल्या होत्या. तदनंतर दुसऱ्या षटकाचा विचार केला तर अतिशय अचूक ॲक्युरेसीने या ठिकाणी गोलंदाजी करताना अमर सालुंके या गोलंदाजाला आपण पाहिलं होतं. पाठीमागच्या सामन्यामध्ये गुड्डू पवार याने आपले man of the match dedicate केली होती या गोलंदाजासाठी, ज्याने या स्पर्धेमध्ये खूप प्रभावित केलं होतं आणि तीच आपली गोलंदाजीची धार या ठिकाणी दाखवत असताना खऱ्या अर्थाने कोपर क्रिकेट संघाच्या फलंदाजी समोर खूप मोठं आव्हान आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून या ठिकाणी उभारतो. तर पहिल्या दोन षटकांचा खेळ या ठिकाणी संपतो. स्कोर कार्डवर आपण धावा यावेळेस पाहू शकतो फक्त पंधरा. तो बिल्कुल दो ओवर का खेल यहाँ पर समाप्त हो चुका है. पंद्रह रन स्कोर कार्ड के ऊपर अंतिम स्लो ओवर का मुकाबला सहारा कला क्रीड़ा सांस्कृतिक क्रीड़ा मंडल जिनकी ओर से ये बहुत ही दमदार और बड़ी प्रतियोगिता.
तर
यस,
भगत सर मी या ठिकाणी आपण थांबवतोय. रवींद्र घरत साहेबांना विनंती असेल आपण या व्यासपीठावरती.
निश्चित रूप से तमाम अतिथियों का स्वागत करेंगे, लेकिन इस बीच एग्जीक्यूट किए ऑन साइड में पावर जनरेट किए, सिंगल जरूर यहाँ पर आएगी. दूसरी रन दौड़कर पूरा करना चाहते थे, बिल्कुल दो रन यहाँ पर गोविंदा पाटिल और रोशन पाटिल, इनमें तालमेल यहाँ पर ठीक से नहीं दिखाई दे रहा था. दो रनों के साथ टोटल मूव होता हुआ बिल्कुल सत्रह रनों के ऊपर अठारह गेंदों का मुकाबला रहेगा, जबकि देरी से आने के कारण सावले क्रिकेट टीम जब बल्लेबाजी करने के लिए उतरेगी तो मात्र सोलह गेंदें उन्हें फेस करने को मिलेगी, क्योंकि दो गेंदों की पेनल्टी यहाँ पर जरूर लगाई गई है. राउंड the wicket, ये देखिए अच्छी गेंद, तेज तर्राक परफ्यूम डिलीवरी जरूर कहूंगे, बिल्कुल टॉपेज लगा था हम, बिल्कुल रोशन पाटिल को लौटना पड़ेगा. इस बीच सुभाष भुसारी बिल्कुल एक तेज तर्राक ऑलराउंडर तुरमाला क्रिकेट टीम के यहाँ पर आए, उनका स्वागत करना चाहूंगा मैं। बिल्कुल आज के दिन में हमने तुरमाले के बहुत सारे बेहतरीन खिलाड़ियों को देखा और उनमें से सुभाष भूसारी साहब, उनका भी यहाँ पर तहे दिल से स्वागत करना चाहेंगे। मुकाबला काफी रफ एंड टफ है, दोनों तरफ से देखेंगे तो बिल्कुल बारूद असला बिल्कुल अपने वेपन्स के साथ इस समय बीच मैदान पर उतर रहे। एक तरफ से देखेंगे तो कोपर क्रिकेट टीम पूरी तरह से अपने ताकत की आजमाइश कर रही है, तो बिल्कुल अपने पैने गेंदबाजी के कारण तीखे तीर चलाती हुई इस समय कोपर क्रिकेट टीम के बल्लेबाजों के पैरों में जंजीर दागने डालने के लिए एक सफल प्रयास किया जा रहा है। ये देखिए carpet drive, deep extra cover K reason में गेंद जरूर जाएगी, सिंगल आई, दूसरे के लिए रॉकेट थ्रो। यस, काफी तेज तर्राक थे विकेट के दौरान ये दोनों खिलाड़ी काफी। बिल्कुल रवि पाटिल जिनकी ओर से छगे और चौके के लिए पारितोषिक सौ रुपए यहाँ पर जरूर आएंगे। संतोष जी उदार साहब उनकी ओर से भी काफी सारी इनामी राशि, बहुत सारे पारितोषिक यहाँ पर बिल्कुल हौसला अफजाई करने के लिए यहाँ पर लगाए गए। लेकिन टीम स्पिरिट के साथ इस समय समय की टीम की मांग क्या है उस हिसाब से बल्लेबाजी करते हुए कोपर क्रिकेट टीम के बल्लेबाज। Right arm over the wicket. तर नक्कीच यावेळेस आपण पाहू शकतो एक मोठा फटका यावेळेस आपल्याला दाखवतो लेग बायच्या रूपाने. यावेळेस डॉट चेंडू येतो, ऑन साइडला एक्झिक्यूट केलाय. अप्रतिम षटकार, जबरदस्त तडाखेबाज षटकार या ठिकाणी पाहायला मिळतो. एक हजार रुपयाचं पारितोषिक आपण या ठिकाणी पाहू शकतो. टोटल आपण पाहू शकतो पंचवीस धावांवर या ठिकाणी या ठिकाणी टोटल पंचवीस धावांच्यावर या ठिकाणी सरकत असताना अप्रतिम खेळ, एक दर्जेदार खेळ कसा असतो, स्फोटक इनिंग कशा प्रकारे साकारली जाऊ शकते. स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न यावेळेस आपण पाहू शकतो. नक्कीच चेंडू डॉट होतो की काय, डायरेक्ट हिट देण्याचा प्रयत्न होता. पाच सिंगल डबल मध्ये कन्वर्ट केली जाते. यावेळेस धावा पंच आम्हाला सांगतील, पंच आम्हाला यावेळेस धावा सांगतील, दोन धावा. तर या दोन धावांच्या खेळाच्या समाप्तीनंतर आपण सत्तावीस धावा स्कोर कार्डवर पाहू शकतो. पहिलं सत्र या ठिकाणी संपतं, सत्तावीस धावा स्कोर कार्डवर, अठ्ठावीस धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी. तर रोशन, या सामन्याकडे आपण पाहिलं अंतिम महामुकाबला आहे.
आयोजक दत्तात्रय हातमोडे आहे आयोजक. भेट घेऊ पहिली र त्याची भेट घेऊ पहिली. चला खेळा खेळा पोरांनो र येळ काय फायनलची झाली. आता खेळा खेळा पोरांनो र येळ काय फायनलची झाली.
आता खेळा खेळा पोरांनो रयल काय फायनलची जाईली. आता खेळा खेळा.
Thank you D J. तर पुन्हा एकदा सर, तर पुन्हा एकदा पुन्हा सर्व डीजे थोडा आवाज द्यायचा आहे माईकला. हॅलो डीजे, हॅलो डीजे, थोडा बेस दे, शेवटचा सामना आहे. हॅलो, थोडासा बेस दे. आज आपण पाहतोय खऱ्या अर्थानं आजच्या दिवसासाठी एक अतिशय उत्कृष्ट हिंदी समालोचक आम्हाला या स्पर्धेसाठी लाभले. आमचे मार्गदर्शक सातत्याने त्यांच्या माध्यमातून चांगलं कार्य नवीन तर नवीन समालोचकांना देण्यात आलं. मोठमोठ्या स्पर्धेमध्ये आपण ऐकलं समालोचन करताना आमचे आमचे गुरुवर्य या ठिकाणी नरेंद्र भगत सर, आपलं खूप खूप आभार या स्पर्धेसाठी आपण आपला अमूल्य वेळ दिला. तर मैदानाकडे बोलूया, शेवट या स्पर्धेचा कसा असेल. सुरुवात आपण पाहिली आहे उद्घाटनासाठी या ग्रा ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, या स्पर्धेचे आधारस्तंभ, या स्पर्धेचे प्रमुख शिल्पकार आदरणीय दत्तात्रय शेठ हातमोडे साहेब आणि त्यांच्या सोबत सर्व उपसरपंच सदस्य सांगोली ग्रामपंचायतची उपस्थिती आम्ही पाहिली आहे या मैदानावरती. आणि तदनंतर मात्र या स्पर्धेला जेव्हा सुरुवात झाली, बऱ्याचशा राजकीय क्षेत्रातील मान्यवर मंडळींनी, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मंडळींनी या स्पर्धेला भेट दिली आणि आज आपण पाहतोय या स्पर्धेचा शेवट मात्र या ठिकाणी येताना. तर नक्कीच थोडीशी शांतता राखायची आमच्या इथं डगआउटमध्ये. मी विनंती करेन आमच्या सर्व मान्यवरांना, सामन्याकडे वळण्यापूर्वी अठ्ठावीस धावेची गरज आहे. या ठिकाणी आपण पाहतोय SAWLE संघाला दोन चेंडूची पॅनल्टी, सोळा चेंडूमध्ये तुम्हाला या अठ्ठावीस धावा पूर्ण करायच्या आहेत. तर नक्कीच या स्पर्धेच्या माध्यमातून पहिलं वर्ष आहे या ठिकाणी आपण पाहू शकाल या स्पर्धेचं सर्वांची मेहनत मात्र या ठिकाणी पाहतो मैदानाच्या आतमध्ये जे यश मात्र या स्पर्धेच्या लाडक्या आयोजकांना मिळालं आहे. अप्रतिम अशी स्पर्धा रंगताना आपण पाहतोय. सर, या मैदानाचा आपण इतिहास पाहिला, पूर्णपणे जंगल होतं या मैदानाच्या आजूबाजूला, पण जी मेहनत गेले दीड महिना या स्पर्धेसाठी आमच्या लाडक्या आयोजकांनी रोशन हातमोडे, खास करून आमचे मित्र यांचा मी मनापासून कौतुक करीन, ज्यांनी खूप मोठी मेहनत या स्पर्धेसाठी घेतली. त्यांच्या सौम्य संपूर्ण तुरमाले वासीय तुरमाले ग्रामस्थांची मेहनत या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळाली. असंच प्रेम सातत्याने या क्रिकेट खेळावरती राहो हीच ईश्वरचरणी या स्पर्धेच्या माध्यमातून प्रार्थना करीन. आणि पुढच्या वर्षी एका नवीन जोशाने, नवीन जल्लोषाने एक नाविन्यपूर्ण स्पर्धा पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येवो हीच या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून ईश्वरचरणी प्रार्थना करीन. आणि जी कारकीर्द आपण पाहिली आहे सन्मान्य दत्तात्रय हातमोडे साहेबांची या पंचक्रोशीमध्ये, त्या कारकिर्दीमध्ये त्यांना पुन्हा एकदा भरभराटी मिळो हीच अपेक्षा असेल या, या स्पर्धेच्या माध्यमातून ईश्वरचरणी प्रार्थना देखील असेल. वळू या मैदानाकडे. अक्षय पवार स्ट्रायकर मध्ये येतोय, किरण पवार नाव स्ट्रायकर होतोय. एकदा जोरदार टाळू द्या सरपंच चषक दोन हजार अठरा साठी अप्रतिम स्पर्धा रंगताना आपण पाहतो. पहिला चेंडू स्टिअर केलाय लॉंग ऑनच्या दरम्यान, पहिल्या चेंडूवरती मात्र दणदणी षटकार येतो किरण पवारच्या बॅटमधून.
येलकोट येलकोट गजर झाला जेजुरी गडाला, या Jejuri गडा.
Thank you D J. Roshan पाटीलचा पुढचा चेंडू यावेळेस मात्र बॅकफुटवर गेला होता, कव्हर्स मध्ये खेळण्याचा प्रयत्न होता. रोशन पाटीलचा मात्र या ठिकाणी कौतुक करावं लागेल. चांगला चेंडू, चांगलं कमबॅक मात्र या ठिकाणी पाहायला मिळालं. ज्या कोपर संघानं मागच्या सामन्यामध्ये शेलगर संघाला पाच षटकामध्ये फक्त चौदा धावांवरती रोखलं होता, तो कोपर संघ या ठिकाणी सज्ज होताना पाहायला मिळेल. अठ्ठावीस धावांचं संरक्षण करण्यासाठी रोशन पाटीलचा निर्णायक षटक असेल या इनिंग्स मधलं. अक्षय पवारसाठी आणखीन एक चांगला फटका येतोय डीप एक्स्ट्रा कव्हर मध्ये. यावेळेस मात्र चार धावा मिळतील सावले संघाला. आणि या स्पर्धेमधल्या तब्बल शंभर एकशे चार धावा आपण पाहतोय. वैयक्तिक पाहिली कामगिरी संपूर्ण स्पर्धेची. अक्षय पवारनी मात्र या ठिकाणी शंभरी गाठली आहे. चांगली कामगिरी या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. तर चार धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात आणि एकूण धावसंख्या धावफलकावरती पण पाहतोय त्या म्हणजे बिनबाद दहा सावळे संघ. बिग हिट केलाय, आणखीन एक मोठा फटका. इथे मात्र या सामन्याची पूर्णपणे जबाबदारी स्वीकारली आहे अक्षय पवार या फलंदाजानं. डीजे
सावलेश्वर संघ यो रायगड ठाण्यात झळकला, सावलेश्वर संघ यो रायगड ठाण्यात झळकला.
आणखीन एक मोठा फटका.
या.
डीजे आपण थांबा. यावेळेस मात्र पूर्णपणे तमाम प्रेक्षकांची मने जिंकतोय. आणि इथे आपण पाहतोय प्रसाद पाटील कलवे संघाचा आणि एका बाजूने अक्षय पवार या दोन खेळाडूंमध्ये या स्पर्धेची रेस होती मॅन ऑफ the सिरीजची. आणि आपण पाहतोय जी रणनीती आखली खऱ्या अर्थानं सावले संघाच्या संघनायकानं प्रथम फलंदाजी करण्याची संधी अक्षय पवार गुड्डू या फलंदाजा दिली. आणि इथे आपण पाहतोय गुड्डू पूर्णपणे गुणवत्ता सिद्ध करतोय मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या धावफलकावरती लागल्या गेल्या त्यामध्ये बावीस धावा, अजूनही सहा धावेची गरज आहे. अक्षय पवार यावेळेस मात्र सरपंच चषक दोन हजार अठराचा मानकरी ठरलाय सावले संघ. एकदा डीजे होत्या.
मोडे आहे आयोजक, भेट घेऊ पहिली र त्याची भेट घेऊ पहिली. चला खेळा खेळा पोरांनो र येळ काय फायनलची जाईली. आता खेळा खेळा पोरांनो र येळ काय फायनलची जाईली. आता खेळा खेळा पोरांनो रयल काय फायनलची जाईली. आता खेळा खेळा पोरांनो रयल काय फायनलची जाईली.
Thank you D J, thank you D J. तर मी मान्यवरांना विनंती करेन आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे आणि सहारा.